छत्रपती युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेले आठ वर्ष या ठिकाणी आपण बघतोय की खरोखर या तालुक्याचं नाव पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि कळसचं प्रदर्शन म्हटल्यानंतर किंबहुना सर्व तालुक्यातील नव्हे तर तालुक्याच्या आजूबाजूचे देखील लोक या ठिकाणी वाट पाहत असतात का हे प्रदर्शन भरल्यानंतर या प्रदर्शनमध्ये नाविन्यपूर्ण काय आहे, कशा पद्धतीने आहे, या वर्षाचं विशेषण काय आहे आणि विशेष बाबी ज्या आहेत त्या पाहण्यासाठी आणि कृषी मालातील विशेषतः तर या ठिकाणी आपण बघतो का एकीकडे आपण म्हणतो की हा देश कृषीप्रधान देश म्हणून याला संबोधलं जातं आणि या एक्सपोच्या माध्यमातून आपण बघतो का नवीन नवीन तंत्रज्ञान असेल ते तंत्रज्ञान लोकांपर्यंत पोहोचायच्या दृष्टिकोनातून अशा कृषी प्रदर्शनाचं फार मोठं माध्यम आहे का ज्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने या वेगवेगळे उपक्रम असतील, हे वेगवेगळे उपक्रम खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं हे या ठिकाणी साधन असतं. आज खऱ्या अर्थाने कृषी प्रदर्शन भरत असताना व्यासपीठावर उपस्थित कैलास भाऊ आहेत, भाऊसाहेबजी आहेत, उपनगराध्यक्ष माननीय वड नवले साहेब आहेत, रावसाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, या प्रदर्शनासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्वच शेतकरी बंधू भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी या भाग प्रयोग प्रतिक्रियेमध्ये सहभागी झाले ते सर्व लाभार्थी, त्याचबरोबर या कळस प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग घेतलेले सागर भाऊ, आपल्या सर्व सहकारी, प्रथमतः आपल्या सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो, आभार या ठिकाणी व्यक्त करतो. का एकीकडे आपण बघतो की देशाची जी आर्थिक उन्नती आहे ती आर्थिक प्रगती होत असताना त्याकडं सर्वात मोठा वाटचाल जो काय आहे तो या ठिकाणी शेतीचा आणि शेतीवरती आधारित असलेले उत्पादन याच्यावरचा खऱ्या अर्थाने या सर्व गोष्टींवरती एक देशाचा विकासाचा मानांक खऱ्या अर्थाने ठरला गेला ठरला जातो. आणि हा ठरत असताना यामागचा हेतू आहे का शेतीतून चांगल्या पद्धतीने उत्पादन निघालं पाहिजे, शेतीवर आधारित असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, मग बाय प्रॉडक्टमध्ये शेतीच्या वरती असणारे अवलंबून असणारे उद्योग व्यवसाय आहेत, ते उद्योग व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय कशा पद्धतीने पुढं नेता येईल, मग शेतीवर आधारित असलेला दूधधंदा असेल, शेतीवर आधारित असलेले साखर उद्योग व्यवसाय असेल, शेतीवर आधार अवलंबून असलेले जाऊ लागण्यापासून जे कॅन्डल तयार करतो त्या बाबतीतले व्यवसाय असतील, अनेक गोष्टी ज्या आहेत की या शेतीतून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे या ठिकाणी ज्या गोष्टी तयार होतात याच्यावरती खऱ्या अर्थाने प्रक्रिया केल्यानंतर त्या प्रक्रिया करून खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत अतिशय सहज आणि सुलभ पद्धतीने लोकांपर्यंत त्या गोष्टी कशा पद्धतीने पोहोचवता येऊ शकतात आणि ह्या पोहोचवत असताना त्याला माध्यम जे आहेत ते माध्यम या ठिकाणी जे आहेत का त्या कृषी प्रदर्शन याच्या माध्यमातून नवीन नवीन टेक्नॉलॉजी जी येते ही नवीन टेक्नॉलॉजी शेतकरी अवलंबतो, त्याच्यावर आधारित असलेले उद्योग व्यवसायावरती अवलंबणार असणारे उद्योग व्यावसायिक हे अवलंबतात आणि याच्यातून खऱ्या अर्थाने या देशाची खऱ्या अर्थाने समृद्धता वाढत जाण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम होतंय हे आज या निमित्ताने जरूर या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. सागर भाऊ या ठिकाणी आपण सांगत असताना थोडे भावनिक झालात आणि भावनिक होत असताना निश्चितपणाने खरं तर अशा प्रदर्शन भरवत असताना शासनाने खऱ्या अर्थाने मोठ्या पद्धतीने पाठिंबा घेतला पाहिजे, सहभाग दिला पाहिजे का असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत नव्वद टक्के जे या देशामध्ये शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत हे जे काही नवीन नवीन साधन सामुग्री आहे ही साधन सामुग्री आलेले नवीन आविष्कार आहेत हे नवीन आविष्कार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने खऱ्या अर्थाने पुढाकार घेतला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने माझे प्रामाणिक मत या प्रामाणिक मत या ठिकाणी मांडतोय. परंतु मी पाहतोय की कुठेतरी काहीतरी शासकीय माणसं या ठिकाणी येत आहेत आणि आपल्याला या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्याला आता एकीकडे आपण म्हणतोय राज्यामध्ये खंडणीचं राज्य एकीकडे म्हणतोय, सगळीकडे पाहतोय कुठेतरी खंडणी सुरुवात झालेली आहे. मला चुकीचं वाटायला लागलं का काय, या तालुक्यात देखील भाऊ कैलास भाऊ शासकीय अधिकारी या ठिकाणी येत आहेत आणि नोटीस देतात आणि खंडणी मागतायत, ही अतिशय गंभीर बाब आहे. त्या संदर्भातल्या ज्या काही नोटीस असतील, ज्या दिलेल्या असतील, जरूर काय सागर भाऊ आपण आपण माझ्यापर्यंत पोहोचवा. संबंधित याच्यावरती जे सर सरकारी अधिकारी परंतु आपल्याला या ठिकाणी त्रास द्यायला आलेले आहेत, कशा पद्धतीने एकीकडे कौतुक तर दूरच, परंतु जर अशा पद्धतीने होत असेल तर निश्चितपणाने या गोष्टी ज्या आहेत, कारण की मला खात्री आहे या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आपण राज्याचे कृषी मंत्री महोदय या ठिकाणी आणलेले होते, त्यांच्याही कानावर घालेल, मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर गोष्टी घालेल का जर अशा पद्धतीने एखादा कोणतरी चुकीचं या ठिकाणी जे गेले आठ वर्षाची तपश्चर्या आहे खऱ्या अर्थाने या छत्रपती युवा प्रतिष्ठानची, का यांनी आठ वर्षामध्ये हे एका एका रातोरात प्रदर्शन रात्रीतून भरवलं आणि वेगळं काही घडलं अशातली गोष्ट नाही, परंतु गेले आठ वर्ष नव्हे तर त्याच्याही मागचे अनेक परिश्रम आहेत का या प्रदर्शन भरवत असताना आपल्या माध्यमातून या आपल्या ज्या काही युवा प्रतिष्ठान आहे या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने काळाची सेवा करणारा आमचा शेतकरी बंधू आहेत, त्या शेतकरी बंधूंच्या पर्यंत ज्या काही त्याच्या सुलभतेने गोष्टी करायच्या आहेत, त्याला ज्या काही सोयीस्कर होणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जर आपण या ठिकाणी आणल्या आणि या ठिकाणी दाखवल्या आणि या प्रदर्शनातून जर या ठिकाणी एखाद्या शेतकरी चांगल्या पद्धतीने घडला, त्याच्या आयुष्यातील बदल झाला, तो त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून इथून एखादी एक कल्पना घेऊन जर बाहेर पडला आणि त्या कल्पना घेऊन बाहेर गेल्यानंतर त्या कल्पनाचं खऱ्या अर्थाने आपल्या काळ्या आईच्या शेतामध्ये गेल्यानंतर सोनं केल्याशिवाय राहायला राहिला नसता, ही खऱ्या अर्थाने या मागची आपला हेतू होता. हा हेतू करत असताना मी निश्चितपणाने पाहतो मागच्या गेले सात वर्षामध्ये या ठिकाणी मागच्या वर्षी साहेब कैलास भाऊ बरं नव्हतं तरी परंतु साहेब या ठिकाणी आवर्जून सागर भाऊ साहेब या ठिकाणी बरं नव्हतं तरी परंतु पूर्ण वेळ या ठिकाणी आले, बसले आणि पूर्ण आपल्या कार्यक्रमाचं कौतुक देखील केलं. आणि हे कौतुक करत असताना निश्चितपणाने सांगितलं गेलं पाहिजे का जो तरुण आपला जो तालुक्यातला तरुण वर्ग आहे, या तरुण वर्गाला खऱ्या अर्थाने एक वेगळा या निमित्ताने काहीतरी वेगळं घेऊन या ठिकाणी पुढे येतोय आणि हा वेगळा निमित्त घेऊन पुढे जायचं असताना त्या माध्यमातून शेतकऱ्यांची एक प्रगतीकडे नेणारा एक पाऊल असेल. त्याचबरोबर आज आपण बघतो की एक नवीन मला या ठिकाणी सांगितलं गेलं सागर भाऊ, आज काही कारणामुळे मी आपल्या प्रदर्शनाला उशीर आलो, परंतु निश्चित आल्यानंतर संपूर्ण प्रदर्शन फिरल्याशिवाय राहत नाही, आपल्याला माझा अनुभव आहे. परंतु आज मी या ठिकाणी पाहतोय की एक दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून एक नवीन दालन आपण या ठिकाणी सुरू केलं असं आपण या ठिकाणी सांगितलं का मग नक्कीच या ठिकाणी एक सांगितलं गेलं पाहिजे का ज्यावेळेस आपण बघतो का शेतीवर आधारित असणारे उद्योग व्यवसाय आणि या उद्योग व्यवसायावरती सर्वात महत्त्वाचा त्याच्यातल्या त्याच्यात प्रामुख्याने दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याशी अतिशय जिव्हाळ्याचा आणि त्यात तितकाच नफा किंवा त्यानंतर कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक जी काही आर्थिक अडचण असते ती वेळोवेळी या ठिकाणी दूर करणारा दुग्ध व्यवसाय म्हणून या ठिकाणी नेहमी संबोधलं जातं. असं या दुग्ध व्यवसायाचं दालन या ठिकाणी आपण सुरुवात केलं. हे सुरुवात करत असताना एक कालवड चारच महिन्याची कालवड आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची कालवड आहे की ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघतोय खरोखर त्या शेतकऱ्याचं देखील करावं तेवढं कौतुक कमी आहे का. नक्कीच आपण पाहतो की एकीकडं अतिशय मुलाबाळांच्या मुलाबाळांच्या सारखी संगोपन करणारी या तालुक्यातील शेतकरी आपण पाहिलं का ज्यावेळेस मी डांगीचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी राजूर गावामध्ये भरवतो, त्या राजूर गावामध्ये भरवत असताना डांगी जनावरांना देखील अतिशय मुलाच्या सारखं जपणारी आपली ही शेतकरी जमात आहे का ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या मुलाबाळासारखं या जनावरांवरती देखील प्रेम केलं आणि हे प्रेम करत असताना निश्चितपणाने चांगले क्वालिटी, चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या उच्च दर्जाचं या ठिकाणी सिमेंट्स आणायच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काम केलं असेल. चांगल्या पद्धतीचे सिमेंट्स आपण या ठिकाणी विशेषतः तर अमृतसागर या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या करत असताना ए बी एसचे या ठिकाणी आहेत त्यांनाही सांगू इच्छितो आणि आपण आपल्याकडूनच ए बी एसच्याच माध्यमातून बऱ्याचशा या ठिकाणी आपण पाहिलं का शॉर्टेज सिमेंट चांगल्या पद्धतीचे सिमेंट्स या ठिकाणी अमृतसागर दूध संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आणण्याचं काम केलं. त्याच्या माध्यमातून आपण बघतो की एक दूध व्यवसायाला एक नुसता दूध व्यवसाय नसता व्यवसायापुरता मर्यादित न ठेवता पुढच्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडी देखील चांगल्या दर्जाच्या झाल्या पाहिजेत. दुधाचा व्यवसाय या ठिकाणी वाढत असताना शेतकऱ्याला तो दूध व्यवसाय परवडला गेला पाहिजे, या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने भविष्यकाळात काम होताना या ठिकाणी दिसतंय. आज आपलं हे दालन नक्कीच तालुक्यातून आलेले आहे, जवळपास जे काही शेतकरी आलेले आहेत, नव्हे नव्हे तर या ठिकाणी राज्यातून आलेले शेतकरी होते, या सर्वांना खऱ्या अर्थाने मार्गदर्शन देणारं आपलं या ठिकाणी हे सर्व दालन आणि आलेले जे काही या ठिकाणी शेतकी शेतीच्या माध्यमातून जे वेगवेगळे या ठिकाणी प्रोडक्ट घेऊन आलेले शेती आणि कृषी प्रधान या ठिकाणी असणारे जे कोणी डीलर्स असतील यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. का एकीकडं फक्त आणि फक्त या ठिकाणी पूर्वीच्या कालखंडामध्ये पहिल्या वर्षाला सुरुवात झाली, ते सुरुवात होत असताना कळस गावापासून सुरुवात झाली. सुरुवात होत असताना होत असताना मीच त्या ठिकाणी म्हटलं होतं का नुसतं या ठिकाणी कळस पुरता ठिकाणी थांबायचं नाही. काय सागर भाऊ, कैलास भाऊंचा आपण आदर्श घेतात आणि आदर्श घेऊन पुढे जात असताना निश्चितपणाने सांगितलं का हे प्रदर्शन दिवसेंदिवस या ठिकाणी राज्याला प्रेरक होईल अशा पद्धतीने घडावं आणि नक्की आपल्या हातून ही कामगिरी घडलेली आपल्याला पाहायला भेटते. आणि यातून येत असताना आपल्याला प्रत्येक शेतकरी जो आहे तो शेतकरी या ठिकाणी काही ना काही वेगळं या ठिकाणी घेऊन जातोय, ज्ञान घेऊन जातोय आणि हे ज्ञान त्याच्या शेतीमध्ये त्याच्या दूध व्यवसायामध्ये या ठिकाणी लावताना या ठिकाणी दिसतोय. आणि हे लावत असताना त्यामुळे त्या मागची एवढं हेतू एवढाच होता का पुढच्या पिढ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी चांगलं काम केलं पाहिजे. आणि आज या ठिकाणी एक नवीन तुमच्याकडून ऐकलं का एक याचबरोबर या ठिकाणी एक शैक्षणिक दृष्टिकोनाचं दालन देखील आपल्याकडे या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटलं. नक्कीच एक वेगवेगळा प्रयोग आपण या ठिकाणी दरवर्षाला एक वेगळी एक उत्कंठा घेऊन आपण या ठिकाणी हे प्रदर्शन घडवत असतात. आपल्या या प्रदर्शना खऱ्या अर्थाने शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करत असताना नक्की आपण या ठिकाणी काहीतरी भावनावश झाला आणि भावनावश होऊन या ठिकाणी सांगितलं सागर हो का आम्ही या ठिकाणी प्रदर्शन शेवटचं आहे, असं करू नका. आपल्या सर्व युवा प्रतिष्ठानाला माझ्या वतीने या ठिकाणी विनंती आहे का निश्चितपणाने कोण एखादा एखादा व्यक्ती नालायक होत असेल म्हणून सर्व जग नालायक म्हणू नका. नक्की या ठिकाणी चांगले जे समाजातील लोक आहेत ही चांगले लोक तुम्हाला साथ द्यायला या ठिकाणी पुढं येत आहेत आणि येतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नक्की पुढचं प्रदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने चांगलं भरावं आणि आपल्याला या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आज या ठिकाणी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांना प्रदर्शनाच्या माध्यमातून बक्षिसं भेटतात आहेत त्या सर्वांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा व्यक्त करतो. पुढच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस मी पाहतो की सांगोल्याहून मगाशी एक सांगितलं तसं सांगोल्याहून गाय आले, निश्चितपणाने माझ्याही मनामध्ये एक आ-, एक उत्कंठा वाटते किंवा एक, आ, एक चांगलं प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी वाटतं का कोणी इतक्या लांब चारशे किलोमीटरवरून इतक्या लांब कोणी येणार नाही. ज्यावेळेस एखाद्याला खात्री पडते का या प्रदर्शनाला गेल्यानंतर या ठिकाणी एक लोकांचं भेटायचं येणारी लोकं आणि येणाऱ्या लोकांमधून या ठिकाणी आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, या दृष्टिकोनातून ही मंडळी जे ध्येयवेडे आहेत, हे ध्येयवेडे खऱ्या अर्थाने मगाशी आपणच उल्लेख केला की छत्रपती युवा प्रतिष्ठान हा एक ध्येयवेड्या माणसांचं आहे. मग एखादा शहाणा माणूस जो काही तुम्हाला नोटीस द्यायला आला असेल त्याचं मनावर घेऊ नका आणि निश्चितपणाने पुढचं प्रदर्शन हे चांगलं भरवा, एवढंच आजच्या या निमित्ताने आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. ज्या ज्या आपल्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून एक समाजाला एक चांगली दिशा देण्याचं दर्शक दिशादर्शक देण्याचं काम आपल्या हातून खऱ्या अर्थाने होतंय. पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी नुसतं एकावरती रागून जमून येणार नाही. समाज हा या ठिकाणी आपल्या या युवा प्रतिष्ठानकडे बघतोय आणि या युवा प्रतिष्ठानकडे समाज बघत असताना ज्या उद्देशाने खऱ्या अर्थाने आपल्याला बाबांनी एक संदेश दिलेला होता की समाजाचं जे काही काम आहे ते समाजाचं काम पुढं नेत जा आणि ते काम आपल्या हाती दिलेलं आहे आणि ते काम आपण पुढं घेऊन जायचं आहे, एवढंच आजच्या या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी कोणीतरी येईल बोलल आणि एखाद्याच्या बोलण्यावरून आपण थांबावं असं मला या ठिकाणी वाटत नाही. पुन्हा एकदा आपल्याला ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी कामी मी असेल, कैलास भाऊ असेल, आम्ही बसलेलो व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर सदैव आपल्या पाठीशी आहोत. ही मनामध्ये कुठेही काळजी करू नका की कोण येईल, कोण बोलल, काय करल. जे येणार आहेत, जे नोटीस देणार आहेत त्यांच्यावरती काय कसं करायचं त्या पद्धतीने बोलू त्यांच्यावरती. आपलं हे सगळं काही गोष्टी थोडंसं आता या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर काय कोणावरती भाष्य करायचं आहे, कोणाला कोणाच्या दारात उभं करायचं आहे, पालकमंत्र्यांकडे कोणाला बोलायचं आहे, कुठल्या अधिकाऱ्यांनी कुठली नोटीस दिलेली आहे आणि शेतकीने दिली का कृषी विभागाने दिली का ग्रामविकासने दिले ते देखील पाहूया. आणि हे देत असताना त्या मागचं उद्दिष्ट काय, का ज्यावेळेस अशा पद्धतीचे अशा पद्धतीचे जे प्रदर्शन भरत असतात या प्रदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने एक शासन म्हणून खऱ्या अर्थाने लोकांच्या पर्यंत हा उपक्रम जातोय. शासन म्हणून खऱ्या अर्थाने मोठा पाठिंबा द्यायचं, पाठबळ द्यायचं, हे सोडून जर कोणी आपल्याला त्रास देत असेल तर निश्चितपणाने त्या त्रास देणाऱ्यांची देखील या ठिकाणी कामकाज बघितलं जाईल, हेच आजच्या या निमित्ताने आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी कोणीतरी नोटीस दिलं म्हणून आपण थांबू नका. आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो का पुढचं प्रदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीचं, अतिशय प्लॅनिंग करा आणि चांगल्या पद्धतीचं भरवा. निश्चितपणाने येणाऱ्या अडचणींवरती शेवटी आयुष्य आहे, आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला चढ आणि उतार हे आहेत, दुःख आहे, सुख आहेत, परंतु या ठिकाणी आपण बघतो का कोणीतरी दुखवतंय म्हणून नक्की या ठिकाणी पुढचं पाऊल अतिशय जोराचं आणि चांगलं उचला का ज्याने जे दुखवलंय त्याच्या उपरांत या ठिकाणी पुढचं प्रदर्शन अजून चांगलं घडलं पाहिजे आणि तोही माणूस येऊन सांगितलं गेलं पाहिजे माझी चुकी झाली, मागच्या वेळेस तुम्हाला नोटीस दिली, पुढच्या वेळेसचं प्रदर्शन अतिशय चांगलं केलं, हे सांगता आलं पाहिजे. निश्चितपणाने काम या ठिकाणी आपल्या हातून होईल याच शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. गेले आठ वर्ष आपण या काळ्याईची सेवा करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने नुसतं या ठिकाणी प्रदर्शन भरत असताना वेगवेगळ्या फक्त प्रदर्शन भरवत असताना वेगवेगळ्या पद्धतीने नव्हे तर या ठिकाणी प्रात्यक्षिक प्लॉट खऱ्या अर्थाने या ठिकाणी दाखवतात. शेतकऱ्यांना आल्यानंतर आपण प्रात्यक्षिक प्लॉट भरवत असताना शेतकऱ्याला जे शेतीमध्ये प्रत्यक्षात पिकणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसतंय आणि या गोष्टी दिसत असताना निश्चितपणाने म्हणूनच खऱ्या अर्थाने आपल्या या छत्रपती युवा प्रतिष्ठानवरचा आणि कळस कृषी प्रदर्शनावरचा दिवसेंदिवस लोकांचा विश्वास हा वाढतोय आणि या वाढत्या विश्वासाला नक्की आपण पात्र ठरलेला हेच आजच्या या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून ज्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या आयुष्यामधला एक दिवस सुवर्ण चांगला दिवस यावा, सुवर्ण दिवस यावा या हेतूने आपलं जो काही प्रेरित होऊन आपण काम करतात आहेत त्या कार्याला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि सलाम करतो आणि आपण पुढच्या वर्षीचं प्रदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने भरवावं एवढ्याच शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्व छत्रपती युवा प्रतिष्ठान कळस कृषी प्रदर्शनाचे सर्व जे काही मॅनेजमेंट कमिटीचे जे आहेत त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आवर्जून ज्या कंपन्यांनी आणि सर्वांनी सहभाग घेतला, जे शेतकरी सहभागी झाले त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.